अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त बऱ्याच ताई आणि दादांनी खूप साऱ्या स्वामींच्या सेवा केलेल्या आहेत. स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र सारामृत, त्याचबरोबर तारक मंत्राचं अनुष्ठान, स्वामी महाराजांचं अकरा माळी जप अशा बऱ्याचशा सेवा केलेल्या आहेत. पण ज्या कोण्या ताईंना दादांना काही अडचणीमुळे स्वामी महाराजांची कोणतीच सेवा करणं शक्य झालं नाही तर त्यांनी अजिबात नाराज व्हायचं नाही, कारण आणखीन एक असा आपल्यासाठी स्वामी महाराजांची सेवा करण्याचा क्षण आलेला आहे, तो म्हणजेच स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर बघा, सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला वार शनिवार आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. म्हणजे या दिवशी स्वामी महाराजांनी आपला देह ठेवला होता. तर स्वामी महाराजांची पुण्यतिथी कशी साजरी करायची, त्याच्यासाठी आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत, हे सर्व काही आज या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, ज्याप्रमाणे आपण स्वामी महाराजांचा प्रकट दिन जितक्या उत्साहाने साजरी केलेला आहे, त्याचप्रमाणे आपले स्वामी महाराज हे अजूनही आपल्यामध्ये आहेत, आपल्यासोबत आहेत. याच्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही तशीच साजरी करायची आहे. तर बघा, आता स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अशी एक सर्वात उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे, ती सेवेचं काय फळ आपल्याला भेटणार आहे, त्याची फलप्राप्ती नक्की काय आहे, हे सर्व काही ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, स्वामी महाराजांची ही जर तुम्ही सेवा केली तर नक्की तुमचे आयुष्य बदलून जाईल. तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व काही अडचणी नाहीशा होऊन तुमच्या जीवनात हे सुखाचे आनंदाचे दिवस येणार आहेत. ते कसे काय, कोणती सेवा, अशी कोणतीही सेवा आहे स्वामी महाराजांची जेणेकरून आपल्या जीवनाचं सोनं होणार आहे. तर बघा, चला तर मग जाणून घेऊया तुम्हाला काय करायचं आहे. स्वामी महाराजांच्या आता प्रकट दिनानिमित्त बऱ्याच केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये सप्ताह सुरू होणार आहे. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू होणार आहे. तर ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे त्यांनी केंद्रामध्ये जाऊन नाव नोंदणी नक्कीच करा. बघा, आपण गुरुचरित्र पारायण हे घरी पण करू शकतो, पण केंद्रामध्ये केलेलेचं फळ आपल्याला दुपटी तिपटीने भेटत असतं. केंद्रामध्ये जेवढ्या प्रमाणात तिथं पारायण करायला ज्या व्यक्ती बसत आहेत त्यांचंही त्या सर्वांचं मिळून आपल्याला फळ मिळत असतं आणि तिथली केंद्रात पारायण केल्याची ऊर्जा ही वेगळीच असते, अनुभव हा वेगळाच असतो. आणि ज्यांना कोणाला केंद्रामध्ये जाऊन पारायण करणं शक्य नसेल तर त्या ताईंनी घरीही पूजा मांडणी सर्व करून पारायण केलं तरी पण चालतं. तर बघा, तर गुरुचरित्र पारायण पुण्यतिथीनिमित्त का करावं, गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने का करावे, त्याची फलप्राप्ती नक्की काय होते हे सर्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, आपल्या जीवनात बऱ्याचशा अडचणी असतात, बरेचसे संकट असतात, तर त्यांना त्या संकटातून बाहेर निघावं, त्या संकटातून मार्ग निघावा यासाठी या ही गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केलं तर नक्की तुम्हाला त्या संकटातून मार्ग मिळतो म्हणजे मिळतो. कितीही मोठं संकट असो, कितीही मोठी अडचण असो, तुम्ही जर मनोभावाने जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुम्हाला त्याची फलप्राप्ती नक्की होते म्हणजे होतेच. तर असं कोण असं या गुरुचरित्र पारायण केल्याने नेमकं काय घडतं, काय होतं, त्याची फलप्राप्ती नेमकी काय होती? बघा, ज्यावेळेस आपल्यावर आपली कुलदेवती कुलदेवता नाराज होते, कोपते, तर त्याचं निवारण करण्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर त्याचंही निवारण गुरुचरित्र पारायण केल्यानं होतं. त्याचबरोबर घरात सतत नवरा बायकोची कटकटी, भांडणे, वादविवाद, त्याचबरोबर लहान मुलातील सतत चिडचिडपणा, घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये भांडणे होणे, घरामध्ये सतत व्यक्ती आजारी पडणे, त्याचंही निवारण गुरुचरित्र पारायण केल्यानं होत असतं. आणि आपल्या घराला जर प्रखर वास्तुदोष असेल, प्रखर पितृदोष असेल, आपल्या घरात बाहेरील बाधा, नजरबाधा, बाहेरील बाधेचा वास आपल्या घरात असेल, जर तुम्ही गुरुचरित्र पारायण जर तुमच्या घरात केलं किंवा केंद्रात केलं तर ते सुद्धा नाहीसं होतं. इतका प्रभाव, इतका असर या गुरुचरित्र पारायणामध्ये असतो. जर तुम्ही गुरुचरित्र पारायण जर मनोभावाने केलं तर तुमचे प्रश्न मार्गी लागतात म्हणजे लागतात. तर तुमचं जीवन हे सफल होतं आणि तुमच्या जीवनातील कितीही मोठी अडचण असो, कितीही मोठी अडचण असो, ती सुद्धा तुमची अडचण दूर होते. इतका या गुरुचरित्र पारायणामध्ये प्रभाव आहे. आणि बघा, ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण झालं तुमच्या घरामध्ये कसं वातावरण होतं आणि तुमच्या घरातील वातावरणामध्ये काय बदल होतो हे सुद्धा तुम्हाला नक्की कळेल. आणि तुमच्या घरामध्ये ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण घरामध्ये करू किंवा केंद्रामध्ये करू, ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करताना पूजा मांडणी करताना ज्यावेळेस आपण तिथे दक्षिणा पैसे ठेवत असतो गुरुचरित्राच्या पान सुपारीसोबत पैसे ठेवत असतो. तर ते पैसे तुम्हाला काय करायचे आहेत, तर ते पैसे तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, तुम्ही जिथं पण तुमचे पैसे ठेवतात, पर्समध्ये असो तिजोरीमध्ये असो, ते पैसे तुम्हाला खर्चायचे नाहीत. गुरुचरित्र पारायणाच्या पूजेला जे पैसे ठेवलेले आहेत तुम्हाला खर्चायचे नाहीत. तुम्ही ते पैसे तुमच्या तिजोरीत ठेवा आणि बघा तुमच्याकडे किती तुम्हाला पैशाच्या बाबतीत फरक जाणवतो. तुमच्याकडे पैसा टिकून राहतो, तुमच्याकडे लक्ष्मी टिकून राहते. लक्ष्मी माता सदैव तुमच्यावर कृपा करत असते. तुमच्याजवळ पैसा हा टिकून राहतो जर हा तुम्ही उपाय केला तर. तर अशा या गुरुचरित्र पारायणानं बरेच सारे अनुभव, अनुभूती, अनुप्रचिती आपल्याला येत असते. तर प्रत्येक ताईंनी आणि दादांनी या स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करा. गुरुचरित्र पारायणचे नियम काय, अटी काय, हे सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. गुरुचरित्र पारायण करत्या वेळेस तुम्हाला पर अन्न वर्ज्य करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करत्या वेळेस तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही पारायणाला जाणार आहोत त्या दिवशी तुम्हाला नवीन वस्त्र घालूनच पूजेला बसायचं आहे. त्याचबरोबर हातात काचेच्या बांगड्या असायला हव्या, कपाळाला कुंकू असायला पाहिजे आणि साडीच घातली पाहिजे पारायण करत्या वेळेस. त्याचबरोबर तुम्हाला परअन्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे तुम्हाला आणि एकाच खाली चटईवरच तुम्हाला झोपायचं आहे. एकच अंथरूण आपल्याला स्वच्छ आपल्याला ठेवायचं आहे आणि जिथं आपली पूजा, घरी जर तुम्ही पारायण करणार नसाल, जिथं पूजा मांडलेली आहे त्याच रूममध्ये आपल्याला झोपायचं आहे. आणि सात दिवस तुम्हाला एकच अन्न खायचं आहे. भाकरी खाल्ली तर सात दिवस भाकरी, चपाती खाल्ली तर सात दिवस चपाती आणि भाज्या, पालेभाज्या या सात दिवस तुम्हाला एकच प्रकारच्या खायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला पारायण करायचं आहे आणि आपल्या मनात स्वच्छ आपलं मन, स्वच्छ आपले विचार या सात दिवसात आपल्याला ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तर पारायण करायच्या आधी तुम्हाला एका गाईला आणि चार कुत्र्यांना चार कुत्र्यांना नैवेद्य तुम्हाला पारायण सुरू करायच्या आदल्या दिवशीच दाखवायचा आहे आणि नंतर तुम्हाला मग पारायणाला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पारायण करायचं आहे. बघा या पारायणानं तुमच्या जीवनात किती बदल होतात आणि हे बदल झाल्यानंतर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पारायणानं काय अनुभूती आली, काय प्रचिती आली. तर असं हे पारायणाचा आजचा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.